काल गेलो होतो शाळेत व्हिडिओ काढायसाठी. असं वाटू लागली मी आपण शाळा शिकावं आता. तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉग 7 मध्ये स्वागत आहे तुमचं. तर आम्हाला जायचं होतं आज व्हिडिओ काढायला दोन तीन जागी. तुम बोलेंगे की नवं ट्रॅक्टर आणलं का काय यार तुम्ही बापा? हे निख्या बोल रहा था, ये ट्रॅक्टर नाही दबई. ओमा थोडी माईकची सेटिंग करत होता व्हिडिओ काढायसाठी. ये बोल रहा था इसको चौथा न पाचवा न आठवा सब घे रे. शाळेत आलो होतो मग व्हिडिओ काढायला आज मस्त लगे. गंग्या म्हणे मला पण घे रे परत व्हिडिओत. विठ्ठल भाऊ म्हणत आम्ही होतो तेव्हा काहीच चांगली शाळा नव्हती, आता लई चांगली शाळा आहे. मग आ गए हमारे दादा बच्चे को लेके शाळेत. लहान लेकरं शाळेतच जात नाहीत हो. निख्याला पण आज अंगणवाडीत टाकलं, लय शाळेतून पळून येत होता. दुकानावर आलो तो पाणी पण चालू झालं, रपरप पडू लागला. मग काय ये पडत्या पाण्यात पबजी खेळू लागले. ऋषा म्हणे कांदा चालला रे. गेलो होतो मग काकाच्या बड्डेला. लखन भाऊ मस्के मित्र परिवार आहे हा. गेलो गावात, आज आमच्या अंकलचा पण बड्डे होता. गुरुजी आहेत आमचे. केक कापला की नाचा नाचा करू लागले बघा आता.
डॅशिंग पडतोय फुल पॉवरफुल.